नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ankush patil, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. Maharashtra state quota M B B S B D S पहिल्या राऊंडचा निकाल जाहीर झालेला आहे. पहिल्या राऊंडला कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे याची उत्सुकता सगळ्यांमध्ये आहे. तर पहिल्या राऊंडचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. चार फॅक्टर याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत. ऑल इंडिया रँक, त्याचबरोबर स्कोर, त्याचबरोबर विद्यार्थ्याचा स्टेट मेरिट लिस्ट नंबर, त्याचबरोबर त्या विद्यार्थ्याचा कॅटेगरी रँक. या चारही फॅक्टरवर पहिल्या राऊंडचा महाराष्ट्राचा कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे, शेवटच्या विद्यार्थ्याला किती मार्क्सला कॉलेज मिळालेलं आहे, गव्हर्नमेंट त्याचबरोबर प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट एम बी बी एसचा कट ऑफ कॅटेगरी वाईज आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ही सगळी कट ऑफची पी डी एफ तुम्हाला एकत्रित पाहिजे असेल तर श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करून घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने पेड काउन्सिलिंग सर्व्हिस जॉईन करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठीची सुद्धा त्या ठिकाणी सुविधा देण्यात आलेली आहे. तर हे ऑनलाईन ॲप्लिकेशनचं पोर्टल आहे. पेड बुकलेट जे आहे या टॅबखाली आपण हे सगळे कट ऑफ, आता आपण जनरल कट ऑफ पाहणार आहोत. गव्हर्नमेंटचा किती गेलेला आहे, त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंटचा महाराष्ट्र राज्यामध्ये कट ऑफ एम बी बी एसचा किती गेलेला आहे. College wise cut off update करण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे, परंतु याच फ्री बुकलेट सेशनमध्ये तुम्हाला कॉलेज वाईज कट ऑफ सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मिळणार आहेत. सुरुवात करूयात महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजपासून. महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट एम बी बी एसचा या वर्षीचा म्हणजेच नीट दोन हजार पंचवीसचा कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे, याच्यामध्ये आपण दोन भागामध्ये कट ऑफ दिलेला आहे. जनरल म्हणजे मुलं प्लस मुली मिक्स आणि त्याचबरोबर वुमनसाठी जे थर्टी पर्सेंट पॅरलल रिझर्वेशन आहे तर मुलींसाठीचा किती गेलेला आहे याविषयी डिटेल विस्तृत दिलेला आहे. याच्यामध्ये आपण ऑल इंडिया रँक लिहिलेली आहे, विद्यार्थ्याचा स्कोअर दिलेला आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्याचा स्टेट मेरिट लिस्ट नंबर किती आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्याची कॅटेगरी रँक म्हणजे त्या कॅटेगरीमध्ये विद्यार्थी स्टेट मेरिट लिस्टमध्ये कितव्या नंबरला आहे, या चार फॅक्टरवरून कट ऑफ आपण घेतलेला आहे. प्रथमदर्शी आपण ऑल इंडिया रँकवरून हे सगळं मार्क्सचं कॅल्क्युलेशन केलेलं आहे. याच्यामध्ये एक ते दोन मार्काचा डिफरन्स येऊ शकतो, परंतु महाराष्ट्र राज्याचा गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे मी फक्त आता तुम्हाला स्कोअर वाईज सांगणार आहे, परंतु ही पी डी एफ आहे जी ॲपमध्ये तुम्हाला मिळेल, त्या ठिकाणी तुम्ही एस एम एल वाईज आणि कॅटेगरी रँक वाईज सुद्धा पाहू शकता. Open category government M B B S college Maharashtra राज्य नीट यू जी दोन हजार पंचवीस एम बी बी एसचा कट ऑफ ओपन पाचशे नऊ, एस सी कॅटेगरी चारशे बत्तीस, एस टी तीनशे त्रेचाळीस, व्ही जे चारशे ऐंशी, एन टी बी चारशे पन्नास, एन टी सी पाचशे दोन, एन टी डी पाचशे आठ, O B C oblique S B C पाचशे पाच, एस ई बी सी पाचशे चार आणि ई डब्ल्यू एस चारशे अठ्ठ्याऐंशी या जनरलचा कट ऑफ राहिलेला आहे. याच्यामध्ये मुलं प्लस मुली आल्या. आता कॅटेगरी वाईज फक्त मुलींचा कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे ते सुद्धा पाहूयात. ओपन पाचशे नऊ, एस सी चारशे चौतीस, एस टी तीनशे त्रेचाळीस, व्ही जे चारशे एकोणऐंशी, एन टी बी चारशे एकोणपन्नास, एन टी सी चारशे नव्याण्णव, एन टी डी पाचशे आठ, O B C S C B C O B C oblique S B C पाचशे सहा, एस सी बी सी पाचशे पाच आणि ई डब्ल्यू एस चारशे अठ्ठ्याऐंशी अशा प्रकारे महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट M B B S कॉलेजचा जनरल आणि वुमनचा कट ऑफ पहिल्या राऊंडचा राहिलेला आहे. याचबरोबर आता बघून बघूयात की प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज जे आहेत महाराष्ट्र राज्यातील, त्याचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ कशा प्रकारे राहिलेला आहे. त्याचे सुद्धा आपण दोन भाग केलेला आहे, जनरल आणि वुमन. याच्यामध्ये सुद्धा ऑल इंडिया रँक, स्कोर आणि स्टेट मेरिट लिस्ट नंबर आणि कॅटेगरी रँक याच्यामध्ये सुद्धा इन्क्लूड केलेला आहे. नीट यू जी दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्यातील एम बी बी एसचा जो काही प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा ओपन कॅटेगरीचा जनरलमध्ये कट ऑफ आहे चारशे एकोणऐंशी, एस सी चारशे बावीस, एस टी तीनशे एकोणतीस, व्ही जे चारशे त्रेसष्ट, एन टी बी चारशे सदतीस, एन टी सी चारशे एकोणऐंशी, एन टी डी चारशे अठ्ठ्याहत्तर, O B C oblique S B C चारशे अठ्ठ्याहत्तर, एस ई बी सी चारशे सत्याहत्तर अशा प्रकारे जनरलचा कट ऑफ या ठिकाणी राहिलेला आहे. वुमनचा पाहूयात. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरी चारशे ऐंशी, एस सी चारशे चोवीस, एस टी तीनशे एकोणतीस, व्ही जे चारशे एकसष्ट, एन टी बी चारशे सदतीस, एन टी सी चारशे अठ्ठ्याहत्तर, एन टी डी चारशे एकोणऐंशी, O B C oblique S B C चारशे एकोणऐंशी, एस ई बी सी चारशे सत्याहत्तर अशा प्रकारे महाराष्ट्र राज्यातील private semi government college NEET U G दोन हजार पंचवीसचा कट ऑफ राहिलेला आहे. ह्या दोन्ही ज्या काही पी डी एफ आहेत, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कट ऑफचे पी डी एफ, मी या व्हिडिओमध्ये मार्क्स डिस्कस केलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही ऑल इंडिया रँक सुद्धा पाहू शकता, एस एम एल सुद्धा पाहू शकता आणि कॅटेगरी रँक म्हणजेच एस एम एल लिस्टमध्ये त्या विद्यार्थ्याची त्या कॅटेगरीमध्ये किती रँक होती हे सुद्धा विस्तृत त्याच्यामध्ये दिलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रत्येक कॉलेज वाईज कट ऑफ कशा प्रकारे राहणार आहे याची सुद्धा पी डी एफ आपण आपल्या ॲपमध्ये विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून देत आहोत. ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही त्यांना पुढच्या राऊंडसाठी शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.